उद्या महाविकास आघाडीकडून महाराष्ट्रात ब- बंद पुकारण्यात आलेला आहे. आपण गडहिंग्लजकरांना काय आवाहन कराल?
उद्याचा जो बंद आहे हा महाविकास आघाडीमार्फत बंद ठेवलेला आहे. आज जर समाजातली परिस्थिती जर विचारात घेतली की ज्या आईला आपण माता माऊली म्हणून दुनिया जाऊ दे अशा पद्धतीचा शब्द उद्गारतोय, पण त्याच महिलांच्या सुरक्ष संरक्षणाची जर आजची परिस्थिती जर विचारात घेतली तर खरोखर महाराष्ट्रात मी म्हणेन कवा तरी वर्षातनं सहा महिन्यातनं आज जर बघितला तर ही साखळी म्हणावी लागेल. पहिल्यांदा कोलकात्याचा असेल, त्याच्यानंतर बदलापूरचा असेल आणि त्याच्यानंतर काल घडलेली घटना ही सीएतली असेल. ती खरोखर आज जर विचारात घेतला आणि सरासरी सगळ्या मुलींचं वय जर बघितला तर बदलापुरातल्या घटनेतनं जर विचार केला तर तीन महिने तीन वर्षे आठ महिने ज्या पोराला अजून जग माहीत नाही, ज्या पोराला समोरच्या माणसाला काय म्हणून हाक मारायची याचं नातं माहीत नाही, अशा नराधमानी जर तीन मै वर्षे आठ महिन्याच्या पोरींच्यावर अशा पद्धतीचे प्रसंग करून अत्याचार कशाला म्हणायचा आणि अत्याचाराची जी आडेशिरी म्हटली जाते ती आता ओलांडलेली आहे. या घटनेच्या निषेधार्थ उद्या आम्ही गडहिंग्लज संपूर्ण तालुका, मी गडहिंग्लज शहराच्या बाबतीत नक्कीच म्हणेन, त्याचबरोबर ग्रामीण विभागातली मग नेसरी असेल, हलकर्णी असेल, कडगाव असेल, भडगाव असेल, जी जी मोठी महागाव असेल, जी जी मोठी गावं आणि ज्या ज्या गावातनी बाजारपेठेचं स्वरूप आहे अशा सगळ्या गावांनी हा बंद कुणासाठी आहे? हा बंद माझ्या लेकीसाठी आहे. हा बंद कुणासाठी आहे? बंद माझ्या बहिणीसाठी आहे. आणि हा बंद कुणासाठी आहे? माझी भविष्याची जी आई होणार आहे या आईसाठी बंद ठेवायचा, हीच धारणा नक्की डोळ्यासमोर ठेवूया.
जय महाराष्ट्र. गेल्या आठवड्यात बदलापूर असू दे, कोलकाता असू दे, कोल्हापूर शे जिथं या दुर्घटना घडली त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी म्हणून उद्या संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. त्याच पार्श्वभूमीवर उद्या गडहिंग्लज तालुकाही बंद ठेवायचा आहे. त्यासाठी गडहिंग्लज तालुका व गडहिंग्लज शहरातील तमाम नागरिकांना मी आवाहन करतो की उद्याचा बंद हा आपण कडकडीत पाळायचा आहे. उद्याचा बंद हा काय राजकीय बंद नसून समाजाला एक जाग यावी आणि ह्यापुढे अशा घटना कुठेही घडू नयेत यासाठीचा हा बंद आहे. तेव्हा सर्व असोसिएशन, जे किराणा दुकान असोसिएशन आहे, परत हॉटेल असोसिएशन आहे, मेस्त्रींचं असोसिएशन आहे, सोनार दुकानांचं असोसिएशन आहे, पानपट्टी असोसिएशन आहे, जेवढे सर्व बेकरी असोसिएशन असू देत, जेवढे असोसिएशन आहेत त्या सर्व असोसिएशनना आवाहन करतो की सर्वांनी उद्याच्या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा आणि कडकडीत बंद पाळावे. तसंच चेंबर्स ऑफ कॉमर्सला पण मी आवाहन करतो की तुमच्यामार्फत जेवढ्या संघटना तुमच्या अंडर येतात त्यांना सगळ्यांना तुम्ही बंद करण्यासाठी सांगावं आणि शहर बंद करणार आहे, तेव्हा सर्वांनी या बंदमध्ये स पूर्णपणे आपला बंद व्यवसाय बंद करून सहभाग नोंदवावा अशी सगळ्यांना विनंती करतो.
या उद्या होणाऱ्या महाराष्ट्र बंदला आमचासुद्धा पाठिंबा आहे, आम्हीसुद्धा सक्रिय सहभाग आहे. या निमित्तानं आज गडहिंग्लजमधल्या तमाम नागरिकांना मी विनंती करतो की माता भगिनींना विनंती करतो की आपलासुद्धा या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या उद्याच्या बंदमध्ये व्हावा. त्याचबरोबर सुरुवातीला सकाळी रॅली असणार आहे, टू व्हीलरची रॅली, निषेधासाठी टू व्हीलरची रॅली आपण करणार आहोत. या रॅलीमध्ये सुद्धा सर्व माता भगिनी आणि तरुण यांनी सुद्धा प्रांत कार्यालयापासून आपण ही रॅली काढायची आहे. तर यासाठी आपण इथं सगळ्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊयात आणि सगळ्यांना जास्तीत जास्त संख्येनं महिला जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं अशी मी या ठिकाणी आवाहन करतो.